उपस्थित सज्जनो, गेल्या पाच हजार वर्षापासून ज्याचा अविरतपणे, अस्खलितपणे, प्रेम भावनाने सर्व हिंदुस्थान, सर्व जग आतुरतेनं वाट बघत असतो, जो कधीही कोणाला जुना झाला नाही, जो कधीही कोणाला पुरातन झाला नाही, ज्याचा कधीही रंग उतरला नाही, ज्याची कधीही आवड कमी झाली नाही, ज्याने कधीही कोणाला बोर वाटू दिलं नाही, कोणाला उदास वाटू दिलं नाही, कोणाला नाराज केलं नाही, असं सर्वांचा लाडका, सर्वांचा मनमोहन, सर्वांचा चाहता, सर्वांचं हृदयाचं आवडतं स्थान, सर्वांचा वेधक असा परमगुरु, जगद्गुरु, अग्रगण्य, अग्रणीय, अग्रज, सर्वांचा आवडता भगवान गोपाल कृष्ण आज आपल्यामध्ये येण्यासाठी आतुर आहे आणि त्याच्या येण्याच्या पूर्वी येण्याच्या स्वागतासाठी आपण सर्वजण जमलेले. देव येतो, विशेष करून देव येतो, बरोबर आहे. तुमच्या गावाची परंपरा खूप उत्कृष्ट आहे आणि खूप विलोभनीय आहे. आपण खूप सुंदर अशा परंपरेचे पाईक आहोत. महानुभाव संप्रदायाने अखिल विश्वाला एक संदेश दिलेला आहे. तो संदेश अहिंसेचा आहे, प्रेमाचा आहे, ज्ञानाचा आहे, वैराग्याचा आहे, नम्रतेचा आहे. आणि अशा संपूर्ण परंपरेचे आपण पाईक आहोत. या महानुभाव संप्रदायाच्या प्रथम परंपरेमध्ये ज्याला अग्रगण्य स्थान दिलं, अग्रज स्थान दिलं, मोठं स्थान दिलं, तो कृष्ण भगवान आज त्याचा जन्मदिवस. या जगाच्या पाठीवरती दोन अवतार आहेत, एक राम आणि कृष्ण. रामाला बऱ्याचशा लोकांनी आदर्श मानलं, रामाला बऱ्याचशा लोकांनी देव मानण्याची पण त्यांच्या भक्तीची मजल गेली, पण शास्त्राने रामाला अपूर्ण मानलेलं आहे. रामाला शास्त्र अंशावतार मानतो. हे आदर्शाचे दोन्ही अवतार आहे. राम आणि कृष्ण ह्या पृथ्वीतलावरती आदर्शाचे दोन अवतार आहेत, पण रामामधली काही अपूर्णता शास्त्रांनी स्वीकारलेली आहे आणि ती स्वीकारलेल्या कारणानं रामाला शास्त्र अंशावतार मानतो. बाकीचेही पृथ्वीतलावरती भरपूर अवतार झाले, बाकीच्याही अवतारांना देवत्व सिद्ध करता नाही आलं, कदाचित काहींनी केलं पण पण त्याही पलीकडे कृष्ण गेला. आणि मग कृष्णाने प्रत्येक साच्यामध्ये आपली परिपूर्णता दाखवली. कृष्णाने प्रत्येक साच्यामध्ये, प्रत्येक व्यक्तीमध्ये आपलं परिपूर्णपण बसून दाखवलं आणि म्हणून कृष्णाला पूर्णावतार असं शास्त्रांनी संबोधित केलं. जगाच्या पाठीवरती कुठल्याच अवताराला ब्रह्मविद्या निरूपण करता आली नाही. महानुभाव संप्रदायाचे अवतार जर सोडले, धार्मिक मंडळी म्हणाल बाकीचेही देव आहेत, कृष्णही देव आहेत, बाकीच्यांच्या जयंत्या साजऱ्या केल्या जातात, बाकीच्यांचे उत्सव साजऱ्या केले जातात, बाकीच्या देवांना आम्ही मानतो, बाकीच्या देवांची मंदिरं बांधली, बाकीच्या देवांच्याही आम्ही मूर्त्या आणल्यात, बाकीच्या देवांच्या यात्रा करतो, बाकीच्या देवांना भजतो पुजतो, नवस दाप्य उपास तापास व्रत कैवल्य चालू आहे, बाकीच्या देवाचाही चालू आहे सगळं. पण बाकीच्या देवाला ठामपणे मांडीवरती हात मारून सांगता नाही आलं की मी देव आहे. पण जगाच्या पाठीवरचा हा सगळ्या देवांचाही बाप तुमचा आमचा तर आहेच. तुमच्या पाठीमागे जे नाव लागलं तो तुमचा खरा बाप नाहीये, माझाही नाहीये, हा तुमचा निमित्त बाप आहे. ज्या बापाने तुम्हाला जन्म दिला, आईने जन्म दिला, हे निमित्त मात्र आहे. पण शाश्वत जर आई बाप कुणी असेल तर कृष्ण स्वयं सांगतात की माता धाता पितामह, मी सगळ्या जगाचा माता पिता धाता म्हणजे धारण करणारा, गतीर्भर्ता प्रभू साक्षी निवासम शरणम सुहृद, मी सगळ्या जगाचं भरण पोषण करणारा मी आहे. लोक म्हणतात बापाच्या जीवावरती उड्या मारतात. वीस पंचवीस तिसावं वय झालं, विसाव्या वर्षीच आई कुरबुर करायला सुरुवात करते. कृष्णाच्या खोड्या जगाला दिसल्या दादा, कृष्णाचं वेगळं वागणं जगाला दिसलं. कृष्ण थोडासा थोडासा वेगळा वागतो ना, तो लोकांना खटकला. पण कृष्णाचा दृष्टिकोन कोणाच्या लक्षात न आल्यामुळं कृष्ण खटकलेला आहे. कृष्णाचा दृष्टिकोन जर तुमच्या लक्षात आला ना तर प्रत्येकाचा आधार दैवत, आधारस्तंभ आणि आराध्य दैवत कृष्ण होऊन जाईल. तुम्हाला फक्त कृष्णाचा दृष्टिकोन, जगण्याचा दृष्टिकोन आणि एक एक प्रसंग जो वारंवार तुम्ही चेष्टेच्या रूपामध्ये घेत असतात. कृष्णाने सोळा हजार बायका केल्या. सोळा हजार बायका करण्याचं सामर्थ्य एकमेव जगाच्या पाठीवरती त्याचंच झालेलं आहे. सोळा हजाराच्या कमी तीनशे चारशे पाचशे उपभोगणारे राक्षस पृथ्वीतलावरती भरपूर झालेत, पण देवापैकी कुणी झाला नाही, एकमेव कृष्ण झाला. सोळा हजारांना त्यांनी नाव दिलं आणि नाव अशा पद्धतीचं दिलं दादा, त्यांनी नाव पत्नी म्हणून नाही दिलं, त्यांनी त्या गोपिकांना नाथ म्हणून नाव दिलं. मी तुमचं सांभाळण करणार आहे, मी तुमचं भरण पोषण करणार आहे, मी तुमची जीवन याचिका चालवणार आहे. असं सहजासहजी कोणी देत नाही हो. तुम्ही म्हणाल आजच्या काळामध्ये मुली भेटत नाही, लग्नाचे वांदे झालेत, पैसे देऊन करून आणावे लागतात, आणि आजच्या काळामध्ये सोळा हजार काय एक मिळणं वांदे मुश्किल आहे. देवाच्या काळामध्ये भरभराट असेल म्हणून देवाला भेटून गेल्या तेवढ्या. आजच्या काळामध्ये एक वाक्य आहे का, कृष्णाने बायका उपभोगण्यासाठी बिलकुलही केल्या नाही. त्याचं जितकं रुक्मिणीवरती प्रेम होतं ना, ते प्रेम आत्मा रुक्मिणी समोर जर तुम्ही वाचाल तर तुमच्या लक्षात येईल. जर एक प्रेमिका घरामध्ये तर तिची नजर तरी दुसऱ्याकडे उठेल का हो? नाही. मग त्यांच्यामधला आणि कृष्णामधला रुक्मिणीमधला फरक लक्षात घ्या. ज्यावेळेस भगवान कृष्ण निजधामाला गेले त्यावेळेस रुक्मिणीचं देहावसान झालेलं आहे. महाभारत कधी वाचलं, ऐकलं, हरिवंश पुराण ऐकलं तर लक्षात येईल. ज्यावेळेस भगवान गोपाल कृष्ण निजधामाला गेले त्यावेळेस गोपिकां रुक्मिणीचं निधन झालं, तिला प्रेमप्राप्ती झाली, ती कृष्णाची ती वार्ता ऐकून देहभान विसरली आणि दगड झाली जागच्या जागी, जागच्या जागी स्थिर होऊन गेली. जागच्या जागी तिची अंतरात्मा, तिची चेतन अवस्था निघून आता ती मृत अवस्थेला, जड अवस्थेला गेलेली आहे. एका प्रेमिकेचं लक्षण ते होतं. पण बाकीच्या ज्या गोपिका आहे ना, त्या फक्त कृष्ण गेले म्हणून हळहळल्या, कोणी रडल्या, आणि काही गोपिकांनी त्या अंघोळ करणाऱ्या कुंडामध्ये आत्महत्या केल्या, पण बाकीच्या गोपिका जिवंत झाल्या राहिलेल्या आहे. महाभारत प्रमाण देतं की बाकीच्या गोपिका भिल्लांनी पळून नेल्या. भिल्लांपासून म्हणतात त्यांना लेकरबाळ सुद्धा झालेली आहे. खऱ्या प्रेमाचं हे लक्षण नाही आहे. खऱ्या प्रेमिका कृष्ण वियोगास्तव मरण पावल्या आणि ज्या काही नावाला कृष्णाच्या झाल्या होत्या त्या दुसऱ्याचं सुद्धा घर सावरायला तयार झाल्या. दुसऱ्याच्या घरचा प्रपंच त्यांनी तयार केला, सुरू केला. आपण फक्त कृष्णाच्या नावाचे आहोत. कृष्णमय होणं आपल्याला आणखी जमलेलं नाही. ज्याला कृष्णाच्या रंगामध्ये रंगता येईल ना, कृष्णाच्या रंगामध्ये ज्याला रंगता येईल ना, मग त्याला त्याला वेगळा रंग लावण्याची गरज नाहीये, त्याला वेगळा रंग सांभाळण्याची गरज नाही, त्याला वेगळा रंग पांघरण्याची गरज नाही, त्याला वेगळा रंग दाखवण्याची सुद्धा गरज नाही. एक चांगल्या साहित्यिकांनी लिहिलेलं आहे, वेगळा रंग दाखवणे म्हणजे काय दादा? माणसाचं जीवन प्राणी संग्रहालय झालंय. माणसं आजकाल सरड्यासारखी रंग बदलवतात, कुत्र्यासारखी भुंकतात, गाढवासारखी ओझे वाहतात, सापासारखी फुतकारतात. प्राण्यांचीच उदाहरणं माणसावरती बसली की नाही सगळीच? प्राण्यांसारखं करायला लागली माणसं. गाईच्या तोंडासारखी माणसं कमी होत चालली आहे आणि गाईच्या तोंडासारखी दिसणारी माणसं दगाबाजही तितकीच होत चाललेली आहे. श्याम ना रंगाऊ मैं तो हरी ना रंगाऊ, श्याम ना रंगाऊ मैं तो हरी ना रंगाऊ, धोबिया धोए चाहे सारी उमरिया, धोबिया धोए चाहे सारी उमरिया, श्याम पिया मोहे रंग दे चुनरिया, ओ श्याम पिया मोहे रंग दे चुनरिया, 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 ओ श्याम पिया मोहे रंग दे चुनरिया. कृष्णाच्या रंगामध्ये तुम्हाला जर रंगता आलं ना, तुमचं जीवन हे नीरस वाटेल तुम्हाला. तुमचं हे जीवन तुम्हाला बिलकुल आनंदमय वाटणार नाही. तुमच्या ह्या ह्या रंग उडलेल्या जीवनामध्ये बिलकुल आनंद वाटणार नाही. ज्या रस्त्याचा रंग उडून गेला त्या प्रत्येकाला वाटतं की आपल्याला नवा रंग यावा. प्रत्येक जण वय वय झालेलं आहे, कोणाचं पन्नास आहे, कोणाचं चाळीस आहे, कोणाचं साठ आहे, पण रंग चढवणं बाकी आहे, रंग चढवणं चालूच आहे. प्रत्येक जण रंगामध्ये रंगायचा प्रयत्न करतो. पंधरा वीस दिवस झाले, महिना झाले की न्हाव्याच्या दुकानामध्ये जाऊन रंग चढवतो. प्रत्येकाला एक रंग चढवायची आवड आहे. काय तर कारण कळलेलं नाही. आणि मग शहाणे सुरते माणसं सुद्धा तशाच पद्धतीनं वागायचा प्रयत्न करतात. का? कारण ह्या दुनियेला सवय लागलेली आहे त्या अवस्थेमध्ये बघायची. पन्नासाव्या साठव्या वर्षीही तुम्ही तरुणपणाची परिभाषा ठरवून टाकली की तुझे जर काळे केस असतील तर तू तरुण आहे, तुझी दाढी जर व्यवस्थित कट झालेली असेल तर तू तरुण आहे, बाई तुझे केस जर व्यवस्थित सुंदर असतील तर तू तरुण आहे. म्हातारीचे भलेही हाडं वाजत असतील, डॉक्टर अर्थाच्या गोळ्या खात असेल, दिवस रात्र मालिश चालू असेल, तरी केस काळे म्हणजे म्हातारी जवान आहे, पोरगा जवान आहे. काय लक्षणांची परिभाषा आम्ही ठरवून घेतली हो या समाजामध्ये? काय लक्षणांची परिभाषा ठरवून घेतली? माणसाला तिथल्या तिथं काही गोष्टी बघायची सवय आहे. नाकाच्या ठिकाणी नाक असावं, डोळ्याच्या ठिकाणी डोळे असावे, तोंडाच्या ठिकाणी तोंड असावं, होटाच्या ठिकाणी होट असावे. पण कदाचित जर एक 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 कल्पना करा की एखादा जीव जन्माला आला आणि त्याचं नाक कपाळाला असलं तर तो माणूस म्हणता येणार नाही का हो? एखादा व्यक्ती जन्माला आला, बाळ जन्माला आला आणि त्या बाळाचं नाक जर कपाळाला असलं तर चालेल का हो? नाही चालणार ना. का? तुम्ही परिभाषा ठरवून घेतलाय की माणूस म्हटल्यानंतर असा असावा. मग शास्त्र सांगतं की देव म्हणजे कृष्ण असा असावा आणि असाच असला पाहिजे. गीतेनं सुद्धा त्याला प्रमाणित केलं, षडशास्त्रांनी, सगळ्या पुराणांनी, अठरा पुराणांनी, एकशे आठ उपनिषदांनी त्याला प्रमाणित केलं की अवतार असावा तर असा, म्हणून तो पूर्ण अवतार आहे.
म्हणून तो पूर्ण अवतार आहे. त्याच्या पलीकडचा अवतारही नाही. सगळ्यांना वेड लावलं ना त्यांनी, सगळ्यांना वेड लावलं. तुमच्या चाकोरीतले मानव संप्रदायातले सगळे संत कृष्णाला प्रथम स्थान देतात. नव्हे, इतरही धर्मातले संत, इतरही धर्मातले संत. हरिमुखे म्हणा हरिमुखे म्हणा, रस्ता जरी वेगळा असला तरी त्याच्याकडे झालेत. द्वारिकाण्यो नाथ मारो राजा रण छोडछे, एने मने माया लगाडी रे. स्वामीनारायण संप्रदाय. हरि बोल हरि बोल हरी हरी मुख से बोल. शीख संप्रदाय. सगळीकडे कृष्ण वर्णन केलेलं आहे. इथपर्यंत एक मुस्लिम रसखान नावाचा साधारण माणूस आहे, दाढी कटिंग करण्यासाठी गेला, त्या दुकानामध्ये बसलाय, त्या खुर्चीवरती बसला, दाढी करायला लागला. दाढी करता करता लक्ष गेलं, एक गोपाल बालकृष्णाची मूर्ती एका फोटोमध्ये होती. फोटो होता, त्या बालकृष्णाच्या मूर्तीकडे बघितलं, खूप सुंदर असं चित्र रेखाटलेलं आहे, खूप सुंदर चित्र रेखाटलेलं आहे. पण त्या बालकृष्णाच्या पायाकडे त्या माणसाचं लक्ष गेलं. नाव आहे त्याचं रसखान. त्या रसखानाचं त्याच्या पायाकडे लक्ष गेलं, पाय अनवाणी आहे, वाळवंटामध्ये उभं आहे, वृंदावनाच्या वाळूमध्ये ते बालक उभं आहे. आणि उभं बालक बघितल्यानंतर त्या रसखानाला कीव आली, दया आली. आणि रसखान म्हणतात, बोलता बोलता म्हणतात, अरे बाबा कुणाचा हा फोटो लावलाय, हे चित्र कुणाचं आहे? तो केस कापणारा म्हणतो की बाबा तुम्ही ह्या ठिकाणी नवीन आलेले दिसता, दिल्लीमध्ये ती घटना घडलेली आहे, तुम्ही या ठिकाणी नवीन आलेले आहात. वृंदावनामध्ये एक आमचं आराध्य दैवत राहतं, त्याचं नाव कृष्ण आहे, तो बालकृष्ण आहे, नटखट आहे, गोपाल आहे, गिरधर आहे आणि सगळ्यांच्या खोडा करणारा खोडकर असं बालक आहे. सगळ्या वृंदावनाला, गोकुळाला, मथुरेला त्यांनी मोहित केलेलं आहे. इतकं सुंदर बालक आहे. आणि त्याच्या पायामध्ये जे चपला नाहीये ना, कदाचित त्या माणसा बालकाने चपला घरी विसरल्या असतील म्हणून त्यांनी घातलेल्या नाहीये. रसखानाची समजूत काढली. रसखान म्हटला, अरे विसरला असेल काय हरकत नाहीये, त्याच्या घरी कदाचित चपला नसतील, मी जर त्याला चपला नेऊन दिल्या तर चालेल का? दाढी वाढलेली होती आणि वेशही थोडासा बावळा होता आणि बाहेरचा माणूस बघितला, त्या केस कापणाऱ्याला थोडीशी त्याची फिरकी घेण्याची इच्छा झाली. तो म्हणतो, साहेब तुमची इच्छा आहे, बनवा एक मस्तपैकी चप्पल बनवा, जोडा बनवा आणि त्या बाळकाला तुम्ही नेऊन द्या. कुठं द्यायचं, काय द्यायचं सांगाल तुम्ही मला?
काय नाही, तुम्ही ज्या दिवशी याल ना बनवून घ्या, त्या दिवशी माझ्याकडे या, मी तुम्हाला पत्ता सांगेल. तो रसखान गेला, दाढी केल्यानंतर घरी गेला. घरी गेल्यानंतर पत्नीला सांगितलं का इतकं सुंदर बालकाचा फोटो बघितला मी आणि एवढा सुंदर बालकाचा फोटो आतापर्यंत बघितला नव्हता. असं जर एखादा आपल्या घरी बालक असतं तर त्याला मी डोक्यावर घेऊन नाचलो असतो. कुठं बघितलं, काय बघितलं, त्यांनी वर्णन करून सांगितलं आणि म्हटलं की मला त्याला चप्पल द्यायची आहे. चप्पल बनवली, खूप सुंदर अशी चप्पल आहे. आणि त्या कृष्ण प्रेमामध्ये तो रसखान त्या दाढी करणाऱ्याच्या दुकानामध्ये गेला आणि विचारलं की बाबा मी चप्पल तू म्हटल्याप्रमाणे बनवली आहे, ते बाळक कुठं राहतं ते मला ते सांग तर. त्या हजामत करणाऱ्याला हसू आलं, पण ठीक आहे, पत्ता सांगायला काय हरकत आहे. नंदाचा भला मोठा वाडा आहे गोकुळामध्ये, जा त्या गोकुळाच्या गल्लीमध्ये, वृंदावनाच्या कुंज गल्लीमध्ये ते बालक इकडून तिकडं सारखं फिरत असतं आणि फिरता फिरता त्याच्या पाठीमागं दहा वीस आणखी लहान बालकं फिरत असतात आणि त्याच्याही पाठीमागं दहा वीस बाया फिरत असतात, पळत असतात. त्याच्याही पाठीमागं तर एक दोन चार गाया जर तुम्हाला दिसल्या तर समजून जा की ते लहान बालक तेच आहे की ज्याच्या पायामध्ये चप्पल नाही आहे. रसखान निघाला, दिल्लीवरून पायी पायी निघालेली स्वारी आहे, डोक्यावरती चपला घेतलेल्या आहे. त्या तुम्ही कधी उत्तर भारतामध्ये गेले तर त्या रसखानाचं चित्र तुम्हाला दिसेल, त्याने डोक्यावरती त्या पादुका घेतलेल्या आहे आणि तो पादुका घेऊन वृंदावनाच्या दिशेला चाललेला आहे. मजल दल मजल करत वृंदावनापर्यंत आला. पत्ता विचारला की असं असं एक लहान सुंदर असं बालक आहे तुमच्या गावाला, ज्यांनी वेड लावलेले आहे, तुमच्या सगळ्यांना परिचय परिचित केलेलं आहे, असं बालक कोणी जर असेल तर मला त्याचा पत्ता सांगा. त्या गावातली एक वृद्ध स्त्री होती, ती म्हटली बाबा इथंच उभा राहा, या चौकामधून तो आता संध्याकाळच्या वेळेला येईल आणि आल्यानंतर तू त्याला चप्पल घाल. संध्याकाळ झाली, ते बाळक आलं नाही. रसखान वाट बघून बघून तिथंच त्या वाळूमध्ये झोपी गेले. दिवसभर चिंतन चाललेलं आहे, कसा असेल, कसा असेल, कसा असेल. दिवसभर चिंतन चाललेलं आहे, दिवसभर विचार चाललेला आहे की नेमकं ते बालक कसं असेल, आल्यानंतर ते आपल्याकडे येईल का, आपली चप्पल घेईल का, आपल्याशी बोलेल का. खूप मनोरथ चालू आहे. संध्याकाळ झाली, ते बाळक आलं नाही. रात्री तो माणूस रसखान तिथंच झोपी गेला बिना अन्न पाण्याचा. रात्रभर तळमळत त्या वृंदावनाच्या वाळूमध्ये काढली. दुसऱ्या दिवशी सकाळ झाली, बघितलं काहीच नाहीये, उजाड वाळवंट आहे. ही गोष्ट आहे फक्त चारशे वर्षापूर्वीची. बालक होऊन गेला पाच हजार वर्षापूर्वी.
दुसरा दिवस उजाडला, परत एका शहाण्या माणसाला पत्ता विचारला. त्यांनी सांगितलं की बाबा अरे त्याला जाऊन तर पाच हजार वर्ष झाली ना, त्याला चपला घालायचं तुझं जे स्वप्न आहे हे स्वप्नच राहणार आहे, ते सहजासहजी शक्य नाही आहे. अशा कोणी कोणाला चपला घालू शकतं का हो? देव तुझ्या चपलासाठी थोडा बसलेला आहे, तो आमच्यासाठी देव होऊन गेलेला आहे. तिची ती बाल्यावस्था, ती एक सुरुवातीची अवस्था होती, कोणी फोटो काढला असेल. आता हा फोटो मधला देव झालेला आहे, मग मूर्तीमधला देव झालेला आहे, तो काही वास्तवामध्ये येणारा देव नाही आहे. रसखान नाराज झाला, उदास झाला आणि वनातून विचार करायला लागला, ज्या अपेक्षेनं मी त्या कृष्णाचं पूजन करण्यासाठी, त्या बालकाचं पूजन करण्यासाठी, त्याला चपला घालण्यासाठी विचार करून आलो होतो आणि ती गोष्ट खोटी निघावी. रसखानाने धसका घेतला, रसखानाने धसका घेतला आणि तो रसखान पागल होऊन तिथे फिरायला लागला. श्याम के रंग में रंग गई मीरा, रस खान तो रस की खान हुए, जग से आंखें बंद करी तो सूरदास ने दर्श किए, मात यशोदा नर नारी के, मात यशोदा नर नारी के, माखन चोर हरी, हे दीन दयाल हरे, हे कृष्ण गोपाल हरे, हे दीन दयाल हरे. जग से आंखें बंद करीन तो रस खानने दर्श किए. जगाचे डोळे तुम्ही ज्यावेळेस बंद कराल तेव्हा तुम्हाला परमात्मा दिसत असतो. इंद्रियांचं काम प्रपंच बघणं आहे, डोळ्याचं काम प्रपंचिक गोष्टी बघणं आहे, डोळ्याचं काम जगातल्या किमती ठरवणं आहे, डोळ्याचं काम बाहेर वैभव बघणं आहे, भौतिक वैभव बघणं आहे. पण ज्यावेळेस तुम्ही डोळे बंद कराल, आणि डोळे कधीतरी बंद करून बघा, घड्याळाची कोणाला जर टिकटिक ऐकू ऐकायची असेल तर डोळे बंद करा, डोळे उघडल्यानंतर सहजासहजी ती टिकटिक तुम्हाला ऐकायला येणार नाही. रात्रीची निराव शांतता जेव्हा तुम्हाला कधी कधी भासते की जेव्हा तुम्ही डोळे बंद करता, उघड्या डोळ्याने तुम्हाला काहीच समजत नाही. उघड्या डोळ्याने तुम्ही मोबाईल बघत असाल, बघता बघता चालू आहे आणि बघत असताना तुम्हाला जगाचा काहीच आवाज येत नाही, सगळा विसर पडलेला असतो. पण जसा मोबाईल ठेवला, ठेवल्यानंतर मग तळमळ तिकडून तिकडून व्हावं लागतं. का? कारण आता बाहेरची स्पंदनं तुम्हाला जाणवायला लागली, बाहेरचे आवाज तुम्हाला आता समजायला लागले आणि मग तुम्हाला डिस्टर्ब होत. तुम्ही ज्यावेळेस डोळे बंद करता तेव्हा तुम्हाला बाहेरचा आवाज येत असतो.
तुम्हाला तुमचा आतला आवाज ऐकण्यासाठी हे चर्मचक्षु बंद करावे लागतील, डोळे बंद करावे लागतील, तेव्हा तुम्हाला आतून आवाज येईल. मूर्तीसमोर गेल्यानंतर, मंदिरामध्ये गेल्यानंतर आपल्याला डोळे बंद करावे लागतात. त्याचं कारण असं आहे की तो उघड्या डोळ्याने सहजासहजी कुणालाही दिसत नाही, दिसतच नाही, दिसतच नाही. आपण डोळे उघडे ठेवून बघणारी माणसं, मग आपल्याला मूर्तीतलं सौंदर्य दिसत, मूर्तीतलं सौंदर्य दिसत, मूर्तीतली सुबकता दिसती, मूर्तीतला रंग दिसतो, मूर्तीतलं जळजळणारं सौंदर्य आपल्याला दिसतं. पण त्या मूर्तीच्या आतमध्ये जो गाभा आहे, जो विश्राम करण्यासाठी आलेला आहे, जो खरा तिथं स्थिर झालेला आहे, तो आपल्याला आयुष्यभर सुद्धा दिसत नाही.